जयंतीच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त आपण या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तर या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान JS महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर महावीर सदावर्ते सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन व कार्यावर प्रकाश टाकणारे जे प्रमुख वक्ते आहेत श्रीरामे सर यांना तुम्ही थोड्याच वेळात ऐकणार आहात. सर्वांचे स्वागत आता होणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य महावीर सदावर्ते सर.
शैक्षिक महासंघ आयोजित अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीनिमित्त कार्यक्रमाच्या व्याख्यानाचे अध्यक्ष आणि अहिल्याबाई होळकर यांच्यावर महाराष्ट्रभर ज्यांनी व्याख्यान दिले ते आमचे मित्र सहकारी डॉक्टर श्रीरामे सर, अखिल भारतीय शैक्षिक महासंघ जालना जिल्हा शाखेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर वर्मा सर आणि आमच्या मार्गदर्शक वासनिक मॅडम, त्या बियाणी मॅडम, कॉमर्सच्या ज्योती मॅडम, माझे सहकारी आणि माझ्या विषयासह वेगवेगळ्या विषयाचे उपस्थित असलेले सगळे सहकारी, विद्यार्थी आणि अहिल्यादेवी होळकर ज्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक महिला असून सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा राज्यकारभार केला, सर्वांना कळावं या एकाच भूमिकेतून अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनपटाच्या माध्यमातून किंवा यांचं एकंदरीत जीवन कार्य विद्यार्थी, सहकारी प्राध्यापक आणि महिला यांच्यासमोर ठेवण्याचं काम अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ केवळ जालना, केवळ महाराष्ट्र नाही तर देश लेवलवर काम करतोय. आम्हीच त्याचा एक भाग म्हणून हा छोटासा व्याख्यान आपल्या या ठिकाणी ठेवलेला आहे. मी अधिक तुमच्या आणि वक्त्यामध्ये वेळ घेणार नाही.
सर्वांना नमस्कार.
बोला भारत माता की भारत माता की, भारत माता की.
जय.
आज आपण या ठिकाणी महामानवाचं चिंतन करणार आहोत आणि त्या अनुषंगाने ज्या महान स्त्रीवर आज व्याख्यान आपण देणार आहोत किंवा मी आपल्या पद्धतीनं जे काही मांडणार आहे त्या ज्याच्या मनगटात बळ आणि बुद्धी चातुर्य असते तोच त्याच्या स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो असं म्हणणाऱ्या राष्ट्रमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, बाई फुले, त्याचबरोबर साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व संत, अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक संघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद आणि आपल्या महाविद्यालयातील अर्थशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा आज व्याख्यानाचा कार्यक्रम या ठिकाणी सदावर्ते सर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्यात उपस्थित आहेत. त्याचबरोबर या अखिल भारतीय शैक्षणिक महासंघाचे जे काही विभागीय नेतृत्व करतात ते अर्थशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर दिलीप अर्जुने सर, हे खरंच मला आज वाटतं या ठिकाणी अहिल्याबाई होळकरांचं जे काही कार्य आहे, जे माणसं बाबासाहेब म्हणतात, जे माणसं इतिहास विसरतात ते कधीच इतिहास घडू शकत नाही. म्हणून आपला जो इतिहास आहे आपण जोपर्यंत सर्वांना उघडा करत नाही, सर्वांना इतिहास माहीत असला पाहिजे आणि त्या इतिहासाच्या जोरावर माणसं इतिहास घडवत असतात. म्हणून खऱ्या अर्थानं जे काही अहिल्याबाई होळकरांचं जे काही कार्य आहे ते कार्य सगळ्या आपल्या लोकांच्या समोर आलं पाहिजे. आणि कुठेतरी सर सांगत होते, अर्जुन सर सांगत होते की खरंच अहिल्याबाई होळकरांचं कार्य लपवण्यात आलं. स्त्रीरत्न म्हणून जेव्हा आपण महामानवाकडे पाहतो तेव्हा अहिल्याबाई होळकर एक स्त्रीरत्न म्हणून आहेत. तर या ठिकाणी मा जिजाऊ असतील, अहिल्याबाई होळकर असतील, त्याच्यानंतर मा रमाई असतील, त्याच्यानंतर सावित्रीबाई फुले असतील, या सगळ्याच महिलांनी आपापल्या पद्धतीनं कुठेतरी माणसाला संस्कृती अशी फक्त पाणीच देणे अशी नाही, तर आम्ही जे माणसं ताणलेले आहेत, भुकेलेले आहेत, त्या माणसांना दोन घास खाऊ घालणं आमचा धर्म आहे. आणि म्हणून मी लगेच तुम्हाला जेवण देते आणि जेवण झाल्याच्या नंतर तुम्ही पाणी पिया आणि तृप्त व्हा जा, अशा पद्धतीचे बाणेदार पद्धतीचे बोलणे 8 वर्षाच्या मुलीनं केल्यामुळं मल्हारराव होळकरांना हे लक्षात आलं, पत्नी म्हणून आपल्याला या मुलीला केलं पाहिजे या भूमिकेतून त्यांनी मागणी घातली. तेव्हा घरी मानकोजीच्या घरी गेल्याच्या नंतर खरंच मानकोजीला वाटतं की आपण धन्य झालो, एवढे मोठे राजे आपल्या घरी आले आणि आपल्या सामान्य कुटुंबामध्ये ते इथे येऊन आपल्या मुलीची मागणी घालतात, म्हणजे किती आपण धन्य झालो असं त्यांना वाटतं. आणि म्हणून लगेच त्यांनी होकार देतात आणि 8 वर्षाच्या या अहिल्याबाई होळकरांचा राजे खंडेरावाशी, जे 12 वर्षाचे होते ते, आणि त्यांच्याशी विवाह होतो. विवाह पुण्यामध्ये होतो आणि झाल्याच्या नंतर इथून आपल्या त्या अहिल्याबाई होळकर पुन्हा, आणि त्या कार्याकडे जर आपण लक्ष दिला तर अहिल्याबाई होळकर एक स्त्री म्हणून त्या काळामध्ये त्यांच्या सगळ्या गोष्टी जर आपण विचारात घेतलं, एकूणच अहिल्याबाई होळकर जेव्हा तिथे गेल्याच्या नंतर मल्हारराव होळकरांनी त्यांना सगळं काही तलवार चालवणे आणि दांडपट्टा खेळणे, सगळे काही युद्ध आपल्या कशा पद्धतीने जिंकता येईल त्या सगळ्या गोष्टी त्यांना त्यांनी शिकवलेल्या आहेत.
अत्यंत मार्मिक शब्दामध्ये तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
निमित्तानं जे व्याख्यानाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित मातुरे सर, आजचे वक्ते श्रीरामे सर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, त्याचप्रमाणे व्यासपीठाच्या समोरील सुद्धा सर्व मान्यवर आणि रसिक त्यांच्या व्यक्तिमत्व पाहायला मिळत असतानाच अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी सुद्धा त्यांचे विविध पैलू आपल्याला या ठिकाणी निश्चितच ऐकायला मिळालेले आहे.
महासंघ नवी दिल्ली, देवगिरी प्रांत, जालना जिल्हा आणि विभागीय अध्यक्ष श्री डॉक्टर प्रोफेसर अर्जुने सर, प्रमुख वक्ते ज्यांनी अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनाचे विविध विषयांवर आपल्याला मार्गदर्शन केलं. शताब्दी जयंती या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले असे श्री श्रीरामे सर मी यांच्या आपल्या संघाच्या वतीने आणि महाविद्यालयाच्या वतीने मुलांचे वसतिगृहाचे विद्यार्थी आणि आयोजन समितीचे doctor Hinge, doctor Potre, doctor Khandelwal sir, doctor Wagh sir, professor doctor Biyani madam व इतर सर्व सदस्य, आमचे फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर.
लपू नका कुणी.